अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. हे सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलो आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, या जिद्दीने उभा राहिलेलो आहे. आणि मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर देतोय. आणि मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये थंडी भरली आहे ती उद्धव ठाकरेची नाही, ती तुम्ही तुमच्यामुळे भरलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला ज्या काही मी सूचना दिलेल्या आहेत, अनिल परबने दिल्या आहेत, दिवाकरजींनी दिल्या आहेत, या तंतोतंत पाळणार असाल तर मैदानात उतरा, तर मैदानात उतरा. ही लढाई आहे, रणांगण आहे, हे येरागबाळाचं काम नाही. मर्द असाल तर रणांगणात उतरा, नाही तर काठावरती बसून आमची लढाई बघा. आणि मला खात्री आहे, त्या आदेश दिलाच, आदेश दिलेला आहे. तुम्ही शिवसैनिक आहात. एका वाक्यात एक एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो, तुम्ही शिवसैनिक आहात. शिवसैनिकाची ओळख सोडू नका, शिवसैनिकाची वृत्ती सोडू नका. आणि जे बाळासाहेबांनी आपल्याला शिकवले की एक तर कोणाच्या अंगावर हात उगारायचा नाही, पण कोणी उगारला तर अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. आणि हा माझ्या शिवसेनेच्या अंगावर उठलेला हात आहे, हा जागेवर निवडणुकीत राहता कामा नये. हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे, आदेश देतो. ही लढाई आहे ती शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही आहे, मुंबईच्या अस्तित्वाची आहे, मुंबईतल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाची आहे. आणि रक्षक जी काय मी समिती म्हणतोय, अरे समिती हा वेगळा भाग आहे, पण माझी शिवसेना जर रक्षक नसेल तर आणखीन कोणती समिती तिचं मुंबईचं रक्षण करणार आहे? एका जिद्दीने आपण उतरलं पाहिजे. आणि मोदींना सुद्धा आपण जो घाम फोडलाय, माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता यावेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला प्रचाराला आलंच पाहिजे. बघा तुम्हाला आणखी उरली आहे ना, ती सुद्धा तुमची सगळी काढून तुम्हाला पाठवून देतो गुजरातला. जिथे रोड शो करावा लागला पंतप्रधानांना घाटकोपरला, आपल्या कल्याणच्या जागेमध्ये एक साधी मध्यमवर्गीय महिला मी दिली, साधी, तिच्या विरुद्ध कोण? गद्दार आणि गद्दाराचं कार्ट, म्हणजे दोन्ही मस्त माल. एक तर तो स्वतः खुर्चीतच बसलेला आहे, म्हणजे पैसा आम्हा, तरी सुद्धा माझ्या साऱ्या महिला कार्यकर्त्याला पाडायला देशाच्या पंतप्रधानांना बोलवावं लागलं. हा शिवसेनेचा विजय.
देशाचा पंतप्रधान आला साध्या महिलेला पाहायला. काय एवढी तुमची केविलवाणी अवस्था झाली? पण काही वाटेल ते करून ओरबाडायचं आणि सगळं राज्य हे जणू काय म्हणजे हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊनच तुम्ही आमच्या समोर आलं पाहिजे. आपल्या मुंबईच्या सुद्धा तिजोरीवरती ते, ते जे काही डल्ला मारतायत, नव्वद हजार कोटीची आपली फिक्स डिपॉझिट होती, आता सांगतच नाही शिल्लक किती राहिले. कारण batmya आपण ज्या वाचतो, एक बातमी आजच वाचली की ठाण्याच्या महापालिकेला आता भिकेचे डोहाळे लागले. हे ठाणे यांच्याचकडे ती बातमी मी आणले का आपण, ठाण्याच्या महापालिकेला भिकेचे डोहाळे लागले. तसंच मुंबईच्या महापालिकेला सुद्धा भिकेला लावलं तर करणार काय? मग मुंबईकरांचा पैसा जो मला अभिमान वाटतो, जे सागरी महामार्ग कोस्टल रोड सी लिंकच्या पुढचं जे आपलं स्वप्न आपण दाखवलं आणि मुंबई महापालिकेच्या पैशातून पूर्ण केलं. आता हे पुढचे जे काय करतायत ते सगळे M M R D A, M S R D C म्हणजे सगळे यांच्या मिंद्याच्या खिशातले सगळी, आणि त्याच्यासाठी मुंबई महापालिका ते भिकेला लावतायत. तरीही नव्हतं, अडीच वर्ष होत आली मुंबई महापालिकेवरती प्रशासक आहे. मुंबई महापालिकेचा विकास आता दिल्लीच्या नीती आयोगाच्या मार्फत केला जाणार आहे, ज्याच्यावरती काल विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी बहिष्कार टाकला. काय गरज काय? नीती आयोग तुम्हाला इतरत्र तुम्ही वापरा, एम एम आर डी चे सुद्धा आता मुंबईत गरज काय? आणि म्हणून मी जे काय म्हणतो, जसं धारावीच्या टेंडर बद्दल बोलतो तसं आपली सत्ता आल्यानंतर एम एम आर डी ए सुद्धा मी रद्द केल्याशिवाय राहणार नाही. गेट आउट, मुंबईच्या हद्दीबाहेर जा, माझी महापालिका समर्थ आहे. आणि माझ्या महापालिकेच्या तिजोरीला म्हणजे माझ्या कष्ट करून कर भरणाऱ्या मुंबईकरांच्या खिशाला जर तुम्ही नख लावणार असाल तर तुमची नख ही बोटासकट आम्ही उपटून टाकू, बोटासकट उपटून टाकू. आणि ही निवडणूक म्हणून आपल्याला महत्वाची आहे. मुंबई जर का बघाल तर आज नवीन करण्यासारखं काही जागा शिल्लक ठेवत नाही. कुर्ल्याची ती मदर डेअरी, अरे एक साधं कर्नाटकामध्ये झाली होती, त्यांची कुठली डेअरी ती? नंदिनी. नंदिनी तिच्यावर रान पेटलं, सगळा कर्नाटक म्हणजे कानडी माणूस एकवटला आणि भाजपची वाट लावून टाकली. आमच्याकडे महानंदा गेली गुजरातला, हे गेलं गुजरातला, ते गेलं गुजरातला, मग कशाला राहता इकडे? जाऊ ना आपण सगळेच गुजरातला, आपण आम्ही तरी का राहू इकडे? पण या लोकांना कल्पना नाही की इतर राज्य त्यांच्या त्यांच्या परीने लढतायत. जसं उत्तर प्रदेशने लढा दिला, ममता बॅनर्जींनी दिला, तसा हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय आम्ही उगाच नाही बोलत, का त्यांची आज पूजा करतो? आम्हाला माहिती आहे आम्ही लाखो जन्म घेतले तरी आम्ही आम्ही कोणी शिवाजी महाराजांची बरोबरी करू शकत नाही ना त्यांच्या मावळ्याची करू शकत नाही, हे आम्हाला माहिती आहे. पण दैवताकडून काय घ्यायचं? जसं शिवसेना प्रमुख सांगायची की आपले ज्या हिंदू देवदेवता आहेत, कोणाच्या तर तलवार आहे, कोणाच्या त्रिशूळ आहे, कोण महिषासूर मर्दिनी आहे. महिषासूर मर्दिनी म्हणजे कोण संकट आल्यानंतर तिचा धावा करून नाही चालणार, तर महिलांनी महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करून त्या महिषासुराचा वध केला पाहिजे, हे त्यातून आपण शिकलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.